आणि डोंबिवलीकरांसाठी महत्त्वाची बातमी, डोंबिवली स्टेशन सध्या गैरसोयींचा आगार झालंय. लाखो प्रवासी रोज डोंबिवली स्टेशनवरून प्रवास करतात. सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक, दोन, तीन आणि चार वर काम सुरू आहे आणि त्यामुळे प्रवाशांची अतिशय गैरसोय होतीये. डोंबिवलीच्या या प्लॅटफॉर्मवरती कार्यालयीन वेळेत मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होते आणि या गर्दीमुळे अनेक प्रवासी आपला जीव धोक्यात घालून प्रवास करताना दिसतात.
सध्या डोंबिवलीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि चार वरती आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अ, रेल्वेचं काम सुरू आहे. प्लॅट प्लॅटफॉर्मवरती काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी जर बघितलं आपण तर अ, रेल्वे आणि प्लॅटफॉर्म यामधलं अंतर जे आहे ते म- खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे सकाळच्या वेळी ज्यावेळेस प्रवासी लोकलमध्ये बसतात त्यावेळेस त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतो. आपण या बाजूला जर पाहिलं तर दोन नंबरच्या आणि एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवर देखील काम सुरू आहे, त्यामुळे तिथल्या देखील प्लॅटफॉर्मचं अंतर जे आहे ते कमी झालेलं आहे. त्यामुळे प्रवाशांना लोकलमध्ये चढत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतो. सोबत काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल, अ, सकाळी तुम्ही नेहमीच प्रवास करताय, मात्र अ, प्लॅटफॉर्म आणि अ, लोकलमधलं अंतर कमी झालेलं आहे, काम सुरू आहे, तर कसा त्रास होतो या ठिकाणी?
अ, पॅ प्लॅटफॉर्म कमी झाल्यामुळे इथे गर्दी खूप होते. जर ट्रेन आली तर तिथे उभा राहायला पण जागा नसते आणि त्यामुळे चढताना वगैरे खूप त्रास होतो.
डोंबिवली म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, नेहमीचं गर्दीचंच ठिकाण आहे आणि त्या सिच्युएशनमध्ये जर तुम्ही असं करताय तर त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होणारच. इन्सिडेंट तर नेहमी ॲज युजल होतातच, पण ज्यामध्ये पण आता हे काम सुरू असे केले आहेत, प्लॅटफॉर्मला जागा नाही आहे लोकांना उतरायला, पूर्ण इथे चढायची गर्दी असते, तर फार म्हणजे हे खूप हेक्टिक आहे.
अडचण होती, धक्का बुक्का लागते. त्या दिवशी तर मला ट्रेनने इथे लागलं, पत्रा लागलं मला, भरपूर लागलं. तरी गर्दी बाई धडपड धडपड म्हणजे जायला जमत नाही.
अ, लोकलमध्ये चढत असताना प्रवाशांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय. Suresh Kade, ABP Majha, Dombivli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.